मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू महाराज. मित्रांनो, आज आपण एक विशेष आणि रहस्यमय विषयावर चर्चा करणार आहोत, जो मराठा साम्राज्याच्या ऐतिहासिक कलेचा, साहित्याचा आणि संस्कृतीचा एक भाग आहे. संभाजी महाराजांच्या Nayikabhed, Nakshikh व Satsatak या ग्रंथातील रहस्ये हे एक अत्यंत महत्त्वाचे आणि अद्भुत विषय आहे, ज्यात संभाजी महाराजांचा साहित्यिक वारसा, त्यांचा सांस्कृतिक प्रभाव आणि त्यांचं योगदान समजून घेणार आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये PurushottamKhedekar यांच्या साहित्यिक युवराज संभाजीराजे या व्हिडिओ सिरीजमधील एक महत्त्वाचा हा व्हिडिओ पाहणार आहोत. या ग्रंथातील लेखाचा सखोल अभ्यास आपण करणार आहोत. विशेषतः Nayikabhed, Nakshikh आणि Satsatak या अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनांचा मागोवा आपण घेणार आहोत, ज्याचा संबंध छत्रपती संभाजी महाराजांच्या लेखन आणि त्यांच्याशी संबंधित सांस्कृतिक दृष्टिकोनाशी आहे. तर चला एकत्र या ऐतिहासिक, साहित्यिक आणि सांस्कृतिक प्रवासाला प्रारंभ करूया. मित्रांनो, आपण जर चॅनेलवर नवीन असाल आणि आमची ही व्हिडिओ सिरीज आपण पाहिली नसेल तर आवर्जून ती व्हिडिओ सिरीज पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या अत्यंत दुर्मिळ आणि महत्त्वाच्या विषयाला. पृष्ठ क्रमांक 50वर लेखक म्हणतात, छत्रपती संभाजी महाराज त्रिशतकोत्तर जयंती वर्षानिमित्त मराठा मार्ग मे 2007चा विशेषांक काढला आहे. त्यातील पान क्रमांक 26 ते 33वर संभाजी ब्रिगेडचे ज्येष्ठ मार्गदर्शक व प्रगाढ विचारवंत शिवश्री गंगाधर बनबरे यांचा छत्रपती संभाजी महाराज आणि लेखनाचा वारसा हा लेख प्रसिद्ध झाला आहे. वाचकांनी तो पूर्ण लेख वाचावा. इतपर Nayikabhed व Nakshikha या दोन ग्रंथांबाबत त्यांनी ह्याच लेखात दिलेले विवेचन वाचकांच्या माहितीस्तव इथे देत आहोत. कृपया लाभ घ्यावा. मित्रांनो, याच लेखाचे अभिवाचन आपण पाहणार आहोत त्यांच्याच भाषेमध्ये जसेचे तसे. Nayikabhed हा ग्रंथ हिंदी ब्रज भाषेत आहे. याचे काही फुटकळ छंद मिळाले आहेत. डॉक्टर कृष्ण दिवाकर यांनी म्हटले आहे की एक महाग्रंथाचे हे फक्त काही किरकोळ प्रकरणे आहे. मूळ ग्रंथ प्रचंड मोठा असावा. लहानपणापासूनच शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना सर्व ठिकाणी सोबत नेले. मोगल दरबार, बनारस, मथुरा आदी भागाचा अभ्यास त्यांना करता आला. अत्यंत प्रभावी भाषेत त्यांनी त्यांची इथे रचना मिळते. उपलब्ध नायिकाभेदमध्ये गोपींच्या सौंदर्य लीलांचे वर्णन आढळते. सासू कहो दधी बेंचन को, सुदई सुखदाई कहाँ ते धोहाकरी. मोहि मिले नृप शंभु गोपाल, तमाल तरे वह गैल जो साकरी. मोतन ताकी बड़ी आखियान ते, कांकरी ले फिरी मोतन धाकरी. कांकरी ओडी गई करते पै, करेजे कहाँ धो गई गडी कांकरी. सासूने दही विकायला सांगितले. माझे नशीब, मला सुखद हाक ऐकू आली. अरुंद गल्लीत गोपाळ भेटला. माझ्याकडे डोळे मोठे करून पाहत भेटला. माझ्या अंगावर त्याने खडा मारला. मी तो हाताने अडविला खरा, पण तो हृदयात जाऊन बसला. हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा व सांस्कृतिक ओळख सांगणारा आहे, परंतु तो पूर्ण मिळाला नाही. उपलब्ध पदात Nayikabhed सांगितले आहेत. हा ग्रंथ कसा असेल याची कल्पना आपल्याला तंजावर येथील सरफोजी महाराजांनी लिहिलेल्या कोरण्याचे साहित्याचे जिन्नस या व इतर संगीत नृत्य ग्रंथावरून येते. सरफोजीराजे यांच्यासमोर नायिकांचे भेद लिहिताना संभाजीराजांचा ग्रंथ आदर्श होता, याबद्दल शंका असण्याचे कारण नाही. Nayikabhed म्हणजे केवळ शृंगार व विलास काव्य नव्हे. नृत्य ही परंपरा भारतीयांची शिवकुळाची आहे. सर्वच राजे शिवभक्त होते. शिव व भवानी यांची भक्ती नृत्य संगीतातूनही करता येते. नृत्य हा शिवाचा एक अविभाज्य भाग आहे. विविध नायिका आपल्या आपल्या कौशल्यपूर्ण नृत्याने शिवभक्ती करतात, आपली कला सादर करतात. ही मातृसंस्कृतीची गौरवाचीच एक बाब आहे. ही परंपरा ओळखून संभाजीराजांनी अत्यंत प्रगल्भतेने या ग्रंथाची रचना केली. श्री पार्वती कुमार या अभ्यासकाने तंजावर नृत्य प्रबंध हा तंजावर येथील राजांचा ग्रंथ प्रकाशित केला आहे. तो महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाने छापला असून अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यावरूनही नायिका भेदाचे आकलन होऊ शकते. यात पार्वती कुमार यांनी नायिकांचे विविध भेद सांगितले आहेत. त्यात शिरोभेद, दृष्टीभेद, घृणाभेद, पादभेद, मंडलभेद, स्थानकभेद, रसभेद आदींची चर्चा केली आहे. नृत्यामध्ये नायिका मुख्य आहे. नृत्याची शास्त्र निर्मिती हीच मुळात बहुजन आहे. छत्रपती संभाजीराजांनी त्याला ग्रंथरूप देऊन महान कार्य केलेले आहे. धर्मानुसार नायिकांचे स्वीया, परकीया व साधारण असे भेद आहेत. त्याचे कोष्टकच पार्वतीकुमार यांनी तंजावर प्रबंधात दिले आहे. स्वीया, परकीया, साधारण अवस्थाभेद प्रकृतीनुसार 12 अधिक 1 2 अधिक 1 बरोबर 16 गुणिला 8 बरोबर 12 गुणिला 3 बरोबर 384. यावरून संभाजीराजांनी भारतीय शिवकुळाची नृत्यशैली शब्दरूप करून महान कार्य केले याची प्रचिती यावी. कालांतराने ह्या MarathaShivkaleस, शिवनृत्यास ब्राह्मण स्त्री कलाकारांनीही प्रतिसाद दिला. ही कला मंदिराबाहेर आणली व तिला भरतनाट्यम हे नाव दिले. ह्या भरतनाट्यमचे जनक मराठेच होत, पण आपण साहित्य संस्कृतीकडे दुर्लक्ष करतो. अशा प्रकारची माहिती यात आहे. Nakshikh संभाजी राजांच्या हिंदी भाषेतील हा दुसरा ग्रंथ आहे. उपलब्ध काव्यात एकूण 136 पदे आहेत. यावर SaintKabir, संत रविदास आदींचा दोहा या छपैया या छंदाचा प्रभाव दिसून येतो. या ग्रंथावरून संभाजीराजांची काव्य प्रतिभा समजून येते. वंदन, स्तवन व नायिकेच्या मुखाचे वर्णन पदातून येते. विधी प्यारी का ध्यायिके भव प्यारी सिर नाई, हरी प्यारी सिर नाई, वरनो सकल बनाई. मस्तक नम्र करून या जगातील सुंदर स्त्री जी सृष्टीकर्त्यालाही आवडते आणि हरीलाही प्रिय आहे, तिच्या अवयवांचे वर्णन करतो. या ग्रंथाबाबत अभिप्राय देताना डॉक्टर कृष्ण दिवाकर यांनी म्हटले आहे, इस ग्रंथ का रचना काल भी संभाजी क नृप होने अर्थात सन 1681 ईस्वी सन के पश्चात और उनकी मृत्यु के पूर्व अर्थात सन 1689 ईस्वी सन ही हो सकता है. भाषा की प्रौढ़ता की दृष्टि से देखने पर Nakshikh Nayikabhed के बाद की रचना ठहर जाती है. अशा प्रकारची नोंद इथे केली आहे. Satsatak. Satsatak हा संभाजीराजांचा अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ असून तो अध्यात्मावर आहे. कमी वयातही केलेले हे धर्मचिंतन अध्यात्म संदर्भात अचंबित करणारे आहे. उपलब्ध या ग्रंथात 100 पदे आहेत. संत नामदेव, रविदास, प्रल्हाद आदी संत भक्तांचे गौरवपूर्ण उल्लेखही या ग्रंथात आढळतात. या ग्रंथाचा उद्देश सांगताना राजे म्हणतात, सीता पग नव चंद्र की भजी कई संभ समाज, Satsatak ग्रंथ ही रच्यो संतन के हितकाज.
संतांच्या हितासाठी या ग्रंथाची निर्मिती स्पष्ट सांगितली आहे. एखाद्या तत्वज्ञ व अभ्यासक चिंतकाची भूमिका यात दिसून येते. संभाजीराजांची अध्यात्मावरील भाष्य व रुची पाहून डॉक्टर कृष्ण दिवाकर यांनी मत व्यक्त केले आहे, आपत्तियों के बावजूद भी संभाजी का रसिक मन फुर्सत के समय साहित्य को पढ़ने तथा सृजन करने में व्यस्त रहता और थोड़े समय के लिए संघर्षमय जीवन से कुछ दूर रहकर आनंदित हो जाता होगा. एका श्लोकात संभाजीराजे म्हणतात, संभ कहे सुनी दीन दयाल, सो मेरी हसी भये तेरी हसी है. दीनावर दया करणाऱ्या भगवंता ऐक, माझी फजिती झाली तर ती तुझीही फजिती आहे. हे संभाजीराजांचे म्हणणे आहे. हे संभाजीराजांचे म्हणणे व तुकोबांचे जीवभाव तुझ्या ठेवियेला पायी, हेची आता नाही लाज तुम्हा म्हणणे एकच आहे, यात शंका नाही. Satsatak हा ग्रंथ उपदेशपर असून सरल व सोप्या भाषेत सांगितलेला आहे. शीख धर्मियांचा ग्रंथ गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथासारखे त्याचे स्वरूप आहे. गौतम बुद्धापासून ते SaintTukaram महाराजांपर्यंत संतांचे विचार त्यात आहेत. यातही बरेच लिखाण नकलकारांनी घातले असण्याची शक्यता आहे. अजूनही ग्रंथ सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही. एका उदाहरणावरूनही घुसडलेली भाषा व विचार संभाजीराजांच्या विचारांशी जुळणारे वाटत नाहीत. ख्याल में रंगी गए नृप संभोजी, बालकताई रही तब वे हैं. जीवन में जुवतीन के साथ रंगी, अनुराग लगी अति लय है. आवत ही जरा फीके पर कहूँ रंग फरारी, वो वोरन दे है. रंग अने रंगे मन मेरे कहूँ, सांबरे में रंगी जे है. सारे लहानपण खेळण्यात गेले, तारुण्यात स्त्रियांच्या सहवासात सारा काळ गेला. अशा रीतीने आयुष्याचा रंग फिक्का झाल्यावर पळून जाण्याची पाळी आली. आतापर्यंत माझे मन अनेक गोष्टीत रंगून गेले. आता मात्र श्याम रंगात कृष्ण भक्तीत रंगून जात आहे. श्री बुधभूषणचे हे Marathi भाषांतर वाचकांना आवडेल याची खात्री आहे. संस्कृत भाषेच्या जाणकार वाचकांनी आपल्या ज्ञानाचा फायदा आम्हाला द्यावा. भाषांतराच्या मर्यादामुळे आमची इच्छा असूनही भावार्थ अनुवाद देता आला नाही. वाचकांनी लहान लहान विषयावर भागात छोट्या पुस्तिका प्रकाशित कराव्यात. आमच्या अमूल्य सूचना लेखी पाळाव्यात. बोचणाऱ्या वाक्यरचनेवर प्रतिक्रिया देण्यापेक्षा त्रयस्थपणे विचार करा. मराठ्यांचा साहित्य खजिना खूपच मोठा आहे. भारतातील सर्व भाषीय मूळ साहित्य मराठ्यांचेच आहे. ब्राह्मणांनी त्यात बेमालूमपणे भेसळ केली आहे. ही भेसळही दूर करायचीच आहे. धन्यवाद. अशा प्रकारची रचना, अशा प्रकारचे वाक्य लेखकांनी या पृष्ठांमध्ये मांडलेले आहे. आजच्या या व्हिडिओत आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या साहित्यिक वारशाचा Nayikabhed, Nakshikh आणि Satsatak ग्रंथातील रहस्यांचा खोल अभ्यास केला. या ग्रंथांनी केवळ मराठा साम्राज्याला इतिहासात एक अद्वितीय स्थान दिलं नाही, तर ते भारतीय साहित्य आणि संस्कृतीला देखील एक महत्त्वपूर्ण दिशा देते. PurushottamKhedekar यांच्या साहित्यिक युवराज संभाजीराजे या ग्रंथात दिलेल्या लेखनाच्या प्रत्येक तपशिलात छत्रपती संभाजी महाराजांचा सांस्कृतिक आणि साहित्यिक वारसा स्पष्टपणे दिसून येतो. शिवश्री गंगाधर बनबरे यांच्या यातील लेखातून याबद्दलची अधिक माहिती मिळून आपण त्यांच्या महान कार्यावर प्रकाश टाकू शकता. तर मित्रांनो, संभाजी महाराजांच्या काव्य, नृत्य आणि सांस्कृतिक योगदानावर आजचं ज्ञान इथं संपतं, पण त्यांचं हे अद्भुत कार्य वाचून आणि शिकून आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळते. आपण आपले विचार आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, सिरीज आवडली असेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू महाराज, जय महाराष्ट्र. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.